गटारीचे पाणी रस्त्यावर आल्याने मोतीबाग नाका कृष्णा लॉन्स परिसरातील सर्व नागरिक त्रस्त.
ते ना ते गटारी. रोज गाय बैल.
मालेगाव मोतीबाग नाका कृष्णा लॉन्स परिसरातील गल्लीतील गटारीचा नाला झाला. या गोष्टीचा व महापालिका प्रशासनाचा निषेध नोंदवण्यासाठी सर्व परिसरातील नागरिकांनी व महिलांनी रास्ता रोको आंदोलन केले. सविस्तर बातमी. मोतीबाग नाका पाठक कॉलनी ते कासार मंगल कार्यालयापर्यंत महानगरपालिकेमार्फत 5 फूट उंच व 5 फूट लांब गटारीचे काम करण्यात आले असून सदर गटार ही नाल्यासारखी बनवण्यात आलेली आहे. गटारीला कोणत्याही प्रकारचा उतार नसल्याने गटार पूर्ण भरून जाते. या गटारीत लहान मुले, जनावरे नेहमी पडतात. लहान मुले व वयोवृद्ध माणसाचे काही बरे वाईट झाले तर मनपा प्रशासन याला जबाबदार राहील, असा इशारा आंदोलकांनी मनपा प्रशासनाला दिला. या गटारीकडे मनपाचे सक्षम दुर्लक्ष आहे. गटार तुडुंब भरल्यामुळे स्थानिक नागरिकांनी रास्तारोको आंदोलन केले. दरम्यान आंदोलकांनी तत्काळ सर्व माजी नगरसेवकांना फोन करून माहिती दिली असता एकही प्रतिनिधी त्यांच्यासाठी धावून आला नाही. दरम्यान आंदोलकांनी वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष कपिल आहिरे यांना फोनवर सर्व प्रकरणाची माहिती दिली. माहिती मिळताच कपिल आहिरे हे आंदोलनस्थळी दाखल होऊन त्यांनी तत्काळ महानगरपालिकेचे आयुक्त राजेंद्र जाधव साहेब यांना फोन करून घटनास्थळी येण्याची मागणी केली. परंतु साहेब बाहेर असल्याकारणाने त्यांनी जबाबदार अधिकारी म्हणून इकबाल साहेब यांना आंदोलनास्थळी पाठविले. त्यानंतर त्यांनी कपिल अहिरे व सर्व आंदोलकांशी चर्चा करून 2 दिवसात या प्रश्नावर मार्ग काढून हे काम मार्गी लावू असे आश्वासन दिले. त्यानंतर हे आंदोलन तात्पुरते स्थगित करण्यात आले.
क्योंकि ये पानी को अपने को इधर ही इसका निचरा करने का है.
पानी किधर भी जाए मगर जाना चाहिए ना.
वही तुम कल आप
पानी जाना चाहिए ना सर. उधर
सर, क्या है सर?
आ जाओ वहाँ पे,
लंगा छोड़ दो.
हो सर, वो अपना पानीपत के दवाखाना है ना, वहाँ से क्रॉस वर्धमान स्कूल का गटर जारी है, वहाँ से घूम के पानी इधर आ रहा, पानी इधर जाते ही नहीं.
है ना? हाँ. हाँ,
और ये गटर का लोड कहाँ का मालूम?
उधर जा, वही मैं तुमको वही बोल रहा हूँ कि इसका पानी पूरा संगमेश्वर का रोड इसके ऊपर है.
इस पे लोड कहाँ का है? पूरे संगमेश्वर का लोड इस पे.
मेरा कहने का एक ही मतलब है, मेरे को ये गले पानी चाहिए नहीं.
अभी कपिल भाऊ, कल आप साहब आओ, अपन भी मैं भी रहूंगा, मैं साहब को बोलता हूँ और अपन इंशाल्लाह कल के कल इसका सोल्यूशन कुछ ना कुछ कर रहे हैं, है ना?
ये भी होने होना और ये गटर की सेफ्टी क्या है?
ये गटर का भी ये ऐसे,
अगर एक आधा गलत हादसा हो गया तो सब पे गुना दाखिल हो जाएगा.
हाँ चले, मैं क्या बोल रहा हूँ, अगर इसका पानी निकल गया ना, इसका लेवल ऑटोमेटिक 3-4 फुट नीचे उतर जाएगा.
हो जाएगा, मगर उसका जो खुले में है उसका क्या?
हाँ,
वो माँ बनना का है।
गटर का छोड़ दो, मगर वो उसकी सेफ्टी क्या है?
सेफ्टी ना अपन उसको लगे तो जाते जाते अपने कुछ बरोबर करेंगे उस पर, नहीं तो जाली उली का कुछ भी
बच्चे गिर जाते हैं।
शाळेचे कपिल भाऊ, शाळेचे पोरं येतात नाही, गडी जर भरली ना पडून गेलं तर.
उसका करेंगे अपन.
एक मिनट, एक मिनट.
आप बेफिक्र रहिए.
साहेब साहेब,
वर्धमान है, स्कूल है ना, वहाँ से गटर उधर ढलान डालो, कैसा
या तो पाइप डलवा दो या फिर सेफ्टी कवच लगवा दो, खत्म हो जाएगा विषय.
ये सेफ्टी कवच लगवा देते अपन उसको, है ना.
पानी उधर जाना ना नदी में.
कपिल भाऊ, कल तुम आओ, अपन 11 बजे शायद
मगर प्रॉब्लम सॉल्व होने होना इधर अभी पानी है ना, तो फिर मतलब नहीं रहेगा.
प्रॉब्लम सॉल्व हो जाएगा. नहीं नहीं, प्रॉब्लम सॉल्व हो जाएगा.
मैं क्या बोल रहा हूँ, मैं क्या बोल रहा हूँ, प्रॉब्लम सॉल्व होगा नहीं.
हाँ, है ना, त्यांना सांगितलं ना.
नहीं हुआ ना, ये रोड तोड़ देंगे फिर.
हा, जेसीबी डाल देंगे डायरेक्ट, रस्ता बंद.
फिर नहीं, सही बात है. अभी दोपहर को पानी आए, ये देखो
जेसीबी डायरेक्ट.
नहीं, तुम्हारी तकलीफ मैं समझ रहा हूँ, बहुत तकलीफ है, मैं समझ रहा हूँ आपकी तकलीफ, मैं सहमत हूँ इस बात पे.
वो बीच में जो है ना वो
मैं और जल्दी से जल्दी कोशिश करेंगे कि तुम्हारा मैटर हल हो जाए, मसला तुम्हारा.
ये भुयारी गटर बन रही है, ये क्यों खुली है?
वो भी पूरा पूरा प्रस्ताव भुयारी का ही है.
तुम है ना, फाइनल फाइनल सोल्यूशन निकालो.
वो लोग ये एक बढ़ गया सर.
कल कल अपने का फाइनल, तुम आ जाओ, अपन फाइनल सोल्यूशन
एक बात
चलो,
निकालेंगे, तुम बेफिक्र रहो,
बोलूं क्या मैं? एक बात बोलूं क्या? वो बड़े लोग रहते हैं,
हाँ, प्रॉब्लम सॉल्व.
हल हो जाए बस.
बड़े लोग हैं तो उनको बड़ी सुरक्षा देना है, गरीब लोग हैं तो उनको नहीं.
मैं अभी कमिश्नर साहब को अड़ गया था, तुम ही आओ. कमिश्नर साहब बोले मैं धुलिया जा रहा, मैं तो आ जाता था.
हाँ
आज तुम्हारी मीटिंग भी थी क्या थी मालूम नहीं, बराबर तुमको भेजे उन्होंने.
हाँ, मीटिंग भी थी. हाँ, मुझे भेजो,
तो अभी रिपोर्टिंग सही करो, यहाँ का माहौल आपने देख लिया क्या है क्या नहीं.
मैं एकदम रिपोर्टिंग कर लेता हूँ. और ये जो ये वही
अगर एक कल सोलट नहीं हुआ तो तुम्हारे को एक ही नहीं बोलता.
पानी अभी मैं देख लेता हूँ अभी.
आणि ते पाणी काढून आणि निर्माल्य दोन आणून ठेवा, एक सुक्या कचऱ्याला, ओल्या कचऱ्याला. आणि नाही आले तर मग आम्ही रोडवर कचरा टाकून देऊ.
पाणी बी आला नाही पाहिजे.
तुम्हाला समस्या पूर्ण करा.
हा,
नाही ना, तक्रार दिल्यावर पण तक्रार तीन वेळेस केलो, तीन वेळेस पण हे नाही केलं, पण आज तर हद्द झाली. आम्ही वाटलं रात्रभर तिथं बसून
गटर ही पावसाळ्यामध्ये सुद्धा पूर्ण भरली जाते. मागच्या वेळेस आयुक्त साहेब आले, इथून तर तिथपर्यंत मारायला लावलं, तेवढं बोलून निघून गेले, त्याच्यानंतर आले नाही. ही गटर जेव्हा इथून भरते, ही पूर्ण गल्ली इथं भरून जाते, मध्ये गाड्या सुद्धा लावायला चान्स नाही. लहान मुलं जर पडले तर मरायचे चान्सेस जास्त आहेत.
अहो भाऊ, दोन वेळेस गाई पडल्या त्यात.
गायी पडतात, 8 दिवसामध्ये गायी पडतात, 8 दिवसामध्ये गायी पडतात, काढायला कोणी येत नाही. कालची घटना आहे, काल गाय पडली, माणूस मरला तर कोण जबाबदार देणार आहे? कोण हे नगरसेवक कुठे आहेत? यांनी कारवाई करायला पाहिजे, सांगायला पाहिजे महानगरपालिकेत यांना.
शाळेचे मुलं एक दोन वेळेस पडले ते
बरं, मोतीबाग नाक्यापासून तर कासार मंगल कार्यालयापर्यंत गटर पूर्ण लॉक होते, आता पण भरलेले आहे पूर्ण, पण कोणीही लक्ष देत नाही. 2-2 3-3 महिने होतात तरी सुद्धा महानगरपालिकेचे कर्मचारी गटर काढायला येत नाही. तर कारवाई एक ज्या इंजिनियरने हे काम केले त्याच्यावर झाली पाहिजे. त्याने त्याला असं काम कसं काय केलंय त्याने? हा ना उतार ना काही, नाला करून ठेवलाय पूर्ण. इथून कारवाई झाली पाहिजे सगळ्यात पहिले. आणि जर का इथून पुढे काही नाही झालं तर सगळ्या महिलांसोबत मी सुद्धा इथं बसणार आहे, पूर्ण रस्त्यावरती लॉक करून टाकणार आहे पूर्ण रस्ता.
नाही भाऊ, उद्या काम नाही चालू झालं तर इथं असंच बसायचं, सर्व कामच सोडायचे, बसून राहायचं, सर्व रोड बंद.